नमस्कार, मी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय आडारी. मी आणि कोलतावडे गावचे सर्व ग्रामस्थ आज डेपो मॅनेजर आणि डी सींना भेटून आलो. मंचर स्टँडवर डी सी पण भेटले. डी सींची चर्चा करताना डी सींना सांगितलं की पूर्व पूर्ववत असणारी कोलतावडे गाडी अचानक बंद केल्यामुळं रस्ता सुद्धा सु सुस्थितीत असताना ती गाडी बंद केलेली आहे. त्या भागातले शाळकरी मुलं असतील, महिला असतील, आजारी माणसं असतील, त्यांची अत्यंत गैरसोय होत आहे. कालच त्या ठिकाणी एका वाघाने शेळी खाल्लेली आहे, त्यामुळं अत्यंत भयानक परिस्थिती आहे. या जंगलातून येताना जाताना दुसरं काही साधन नसल्यामुळं सकाळी येणारी रेग्युलर येणारी मंचर कोलतावडे गाडी आणि संध्याकाळी मंचर कोलतावडे गाडी ही पूर्ववत चालू करावी असं गाव ग्रामस्थांनी, गावच्या सरपंच, ग्रामस्थ, पाटील सर्व मंडळींनी एकत्र येऊन डीसींशी चर्चा करून त्यांना निवेदन दिलेलं आहे. बऱ्याच स्वरूपात एस टी महामंडळाचा भो भोंगळ कारभार असल्यामुळं यापूर्वी सव्वीस जानेवारीला आंदोलन करण्याचं निवेदन दिलं होतं. त्यात कोलतावड्याचं गाव गावाचं नाव पण घेतलं होतं, परंतु बाकीच्या आठ गाड्यापैकी सात गाड्या चालू केल्या. घोडेगावच्या स्टँडची दुरुस्ती केली, संडास बाथरूम चालू केलं, पण कोलतावड्याची गाडी मात्र चालू केली नाही. पुन्हा आम्हाला सर्व ग्रामस्थांसह या ठिकाणी येऊन डेपो मॅनेजर आणि डी सींची चर्चा करून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. आम्हाला मोठ्या गाडीची पण गरज नाही, मिनी बस चालू केली तरी चालेल. छोटं गाव आहे पण सगळ्या भागात गाडी चालू आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून दुर्गम भागात काही ठिकाणी आजही सर्वसामान्य माणसाची फार मोठी गैरसोय होते. ही गैरसोय टाळण्यासाठी आबालवृद्धांची सोय व्हावी, विद्यार्थ्यांची सोय व्हावी म्हणून आम्ही त्यांना विनंती केली. सरपंच मॅडम आणि सर्व कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य त्यांना वारंवार सांगितलं की लवकरात लवकर गाडी चालू करावी, अन्यथा पुन्हा आम्हाला एकदा रस्त्यावर येण्याची गरज निर्माण झाली आहे आणि नाही चालू झाली तर आम्ही शिवरात्रीच्या दिवशी मोठं जनआंदोलन उभं करू आणि डिंब्यावरती सर्व रस्ता अडवल्याशिवाय राहणार नाही, हा निर्वाणीचा इशारा देऊन आम्ही परत माघारी आलेलो आहोत.
आता तुम्ही फक्त तेवढ्यासाठी आले होते इकडं?
फक्त तेवढ्यासाठी आलेलो आहे की आमची कोलतावडीची गाडी चालू करावी, त्यासाठी आम्ही डीसींना भेटलो, डेपो मॅनेजरला भेटलो आणि आमची व्यथा सांगितलेली आहे.